हॅलो, नमस्कार मित्रांनो, M P S C concept clear तुका म्हणे यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. तर आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही दिन आहेत ते बघणार आहोत. बघा, जे दिन आपल्याला परीक्षेमध्ये कायम विचारले जातात असे ते दिन असणार आहेत. सगळे दिन आपण बघणार आहोत. येस, तत्पूर्वी मित्रांनो, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्याच्या दुर्दमी धीराने केली मृत्यूवरी मात, नाही पसरला कर कधी मागायाला दान, स्वर्ण सिंहापुढे कधी लावली ना मान, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्राच्या बाहूत आहे समतेची ग्वाही, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील माये देशातील शिळा, हिच्या संगे जागतील माये देशातील शिळा. कुसुमाग्रजांच्या या कवितेसह M P S C concept clear तुका म्हणे यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. एकदम छोटासा पॉईंट आहे, परंतु तुमची सरळ सेवा भरतीची परीक्षा असेल किंवा पोलीस भरतीची परीक्षा असेल किंवा कोणती पण परीक्षा असेल, Mpsc ला पण चलत चलत एखादा दुसरा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो मित्रांनो, जो असतो महाराष्ट्रातील महत्वाचे दिन कोणते कोणते आहेत त्या संदर्भातला हा पॉईंट असतो. तर हे महाराष्ट्रातील महत्वाचे दिन आपण बघणार आहोत. हे महाराष्ट्र राज्याचे स्पेशल दिन असणार आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला दिन असणार आहे तीन जानेवारीला. काय असतो मित्रांनो तीन जानेवारीला? तर बालिका दिन असतो, बरोबर आहे. तर सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन जानेवारीला असते, त्यांच्या स्मरण व्हावं म्हणून आपण तीन जानेवारी हा बालिका दिन म्हणून साजरा करत असतो. आवाज येत असेल तर त्या ठिकाणी लाईक करा. हॅलो, येस, तर बालिका दिन असतो. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस जो आहे तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये त्यांचा जन्म झाला होता, नायगाव, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. आणि अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्लेग रुग्णांची सेवा करत असताना त्यांचा प्लेगनेच मृत्यू झालेला आहे. सावित्रीबाई फुले अतिशय महत्त्वाच्या कर्त्या समाज सुधारिका आहेत महाराष्ट्रातल्या. त्यांनी पहिली महिला शिक्षिका आहेत म्हणून तीन जानेवारी त्यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो, राज्य बालिका दिन. त्याच्यानंतर सहा जानेवारीला असतो मित्रांनो पत्रकार दिन, बरोबर आहे. पत्रकार दिन का साजरा केला जातो तर बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस जो आहे, स्मृती दिन नसणार आहे, जन्मदिवस जो आहे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचं स्मरण व्हावं म्हणून सहा जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. सहा जानेवारी अठराशे बाराला बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म झाला होता पोंभुर्ले या ठिकाणी. पोंभुर्ले नावाचं ठिकाण जे आहे जिल्हा सिंधुदुर्गामध्ये आहे, बरोबर आहे. आणि अतिशय महत्त्वाचे समाजसुधारक आहेत ज्यांनी फक्त पहिले पत्रकारिता किंवा पहिलं दर्पण नावाचं वृत्तपत्र त्यांनी काढलं, याच्यामुळेच आपल्याला ते माहित आहे. परंतु त्या पहिले जे आहे ते आद्य भरपूर गोष्टीमध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे, भरपूर गोष्टींमधले ते आद्य आहेत. उदाहरणार्थ जर सांगायचं असेल तर आद्य ज्योतिषाचार्य आहेत, त्याच्यानंतर ते आद्य बाल व्याकरणकार आहेत, आद्य भूगोलकार आहेत, त्याच्यानंतर मराठी भाषेचे आद्य प्रवर्तक आहेत. असे बरेच आद्य जे आहेत ते यांनी सुरुवात केलेली आहे. बाळशास्त्री जांभेकर, बाळ गंगाधर शास्त्री असं त्यांचं या नावानं ते साईन करायचे, बाळ शास्त्री जांभेकर. म्हणून दोन बाळ गंगाधर आहेत बघा, एक बाळ गंगाधर टिळक आणि एक बाळ गंगाधर शास्त्री म्हणजेच बाळशास्त्री जांभेकर. त्यांचा जन्मदिवस सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून राज्यामध्ये साजरा केला जातो. त्याच्यानंतर सिंचन दिन असतो मित्रांनो सव्वीस फेब्रुवारीला, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे हा सिंचन दिन. सव्वीस फेब्रुवारी सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चार ला शंकरराव चव्हाण यांचं निधन झालं होतं बघा, बरोबर आहे. म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा सिंचन दिन, सिंचनातलं महत्वाचे पैठणचा तुमचा जायकवाडी प्रकल्प असेल किंवा सिंचनातले छोटे मोठे भरपूर प्रकल्प स्वतः तिथं उभं राहून केलेला जर कोणी व्यक्ती असतील तर ते आहेत शंकरराव चव्हाण, बरोबर आहे. यांचा जन्मदिवस आहे मित्रांनो चौदा जुलै एकोणीसशे वीस ला जन्म झालेला आहे पैठणमध्ये. म्हणून जुलै महिन्याचं जे लोकराज्य मासिक होतं सिंचनावरती आणि यशवंतराव चव्हाण यांच्यावरतीच आहे. एकोणीसशे वीस ला जन्म झाला म्हणजे दोन हजार वीस हे त्यांच्या जन्मशताब्दी वर्ष आहे, म्हणून ते लोकराज्य मासिक जुलै महिन्याचा अतिशय महत्वाचा आहे. स्वतः तिथं उभं राहून काम करून घेणारे शंकरराव चव्हाण, ते छोट्या मोठ्या बारीक सारीक गोष्टी त्यांना खूप समजायच्या आणि ते एवढे कडक आणि शिस्तप्रिय होते शंकरराव चव्हाण मित्रांनो की म्हणून त्यांना राजकारणातील हेडमास्टर असं म्हटलं जायचं बघा. अशोकराव चव्हाण यांचे ते वडील आहेत, नांदेड ही त्यांची कर्मभूमी आहे, जन्मभूमी जरी पैठण असली तरी. आणि शंकरराव चव्हाण यांच्याबद्दलचा एक किस्सा कायम सांगितला जातो बघा, तो लोकराज्य मासिकामध्ये पण दिलेला आहे. लोकराज्य मासिक जुलै महिन्याचं वाचून काढा. त्या मासिकामध्ये काय मुद्दा सांगितलेला आहे की एकदा काय होतं की कुठल्या तरी कार्यक्रमाला शंकरराव चव्हाण, त्याच्यानंतर कुसुमताई चव्हाण आणि अशोकराव चव्हाण वगैरे फॅमिली जाणार असते आणि कुसुमताई चव्हाण यांना तयार होण्यासाठी थोडासा वेळ लागतो.
मग तरी पण आणि ठरलेल्या वेळेत जाणं गरजेचं आहे म्हणून ते घरात घरातले जे मुलगा बायको वगैरे त्यांना हाय तिथं सोडून देऊन स्वतःच स्वतः एकटंच निघून जातात. एवढे कडक आणि शिस्तप्रिय म्हणून राजकारणातील हेडमास्टर त्यांना म्हणतात शंकरराव चव्हाण. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चार ला त्यांचा स्मृती दिन आहे म्हणून सिंचन दिन राज्यात साजरा केला जातो. पोलीस भरती परीक्षेला कायम हे दिन सगळे विचारले जातात. राज्याचे हे दिन आहेत म्हणून महत्वाचे आहेत, आपल्या राज्यसेवेला पण विचारले जातात. त्याच्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी जो आहे मित्रांनो मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रजांची जयंती आहे. सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा ला कुसुमाग्रजांचा जन्म झालेला आहे म्हणून त्यांचं पुणे या ठिकाणी जन्म झाला. दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव ला नाशिक येथे त्यांचं निधन झालेलं आहे, बरोबर आहे. म्हणून मराठी राजभाषा दिन कुसुमाग्रजांच्या जयंतीला साजरा केला जातो, बरोबर आहे. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर हसला नंतर वसला बोलला वरती पाहून, गंगा माई पाहून आली गेली गरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, कुसुमाग्रज. त्यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी या मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. पोलीस भरतीला काय विचारला जाणारा प्रश्न. त्यानंतर बघा मित्रांनो दहा मार्च जो आहे, पेनचा कलर मी बदलतो, आता घेऊयात आकाशी, बरोबर आहे. दहा मार्च जो आहे मित्रांनो तो उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. लक्ष्मणराव किर्लोस्कर यांचं स्मरण व्हावं त्यांच्या स्मृतीला म्हणून दहा मार्च उद्योग दिन, कारण किर्लोस्करवाडी या धूळ भरल्या ठिकाणी त्यांनी एक मोठा उद्योग, जगात खूप प्रसिद्ध असलेला उद्योग उभा केलेला आहे, किर्लोस्कर स्मृती, बरोबर आहे. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दहा मार्च हा राज्य उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवा दहा मार्च. त्याच्यानंतर समता दिन साजरा केला जातो मित्रांनो, यशवंतराव चव्हाण यांचं दहा मार्च. त्याच्यानंतर समता दिन साजरा केला जातो मित्रांनो दहा मार्च. त्याच्यानंतर समता दिन साजरा केला जातो मित्रांनो. येस, थोडस मध्ये व्यत्यय आला होता, तुम्हाला पुढचं सांगतो लगेच दिन, कम्प्लीटच करून टाकूयात हे.
येस, तर समता दिनापर्यंत मी पोहोचलो होतो. थोडंसं पीसीला प्रॉब्लेम झाला होता, टेक्निकल प्रॉब्लेम. तर समता दिन जो असतो तो यशवंतराव चव्हाण यांचा स्मृती दिन म्हणून, यशवंतराव चव्हाणांची स्मृती म्हणून समता दिन साजरा केला जातो. बारा मार्च एकोणीसशे तेराला बारा मार्च एकोणीसशे तेराला यशवंतराव चव्हाण यांचा जन्म झालेला आहे सांगली जिल्ह्यामध्ये आणि पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला त्यांचा मृत्यू झालेला आहे दिल्लीला. समता दिन यशवंतराव चव्हाण. त्याच्यानंतर अकरा एप्रिलला जो असतो मित्रांनो त्या ठिकाणी शिक्षण हक्क दिन असतो, महात्मा फुले यांची जयंती असते, शिक्षण हक्क दिन. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस मध्ये महात्मा फुले यांचा जन्म झालेला आहे. कुठं झालेला आहे बघा तर पुण्याला. त्यांचं मूळ गाव आहे मित्रांनो कटगुण, खटाव तालुक्यामध्ये आहे ते, सातारा जिल्ह्यामध्ये. शिक्षण हक्क दिन अकरा एप्रिल शिक्षण हक्क दिन महात्मा फुले जयंती. त्याच्यानंतर मुद्दा लक्षात घ्या की सव्वीस जून हा सव्वीस जून जो आहे तो सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. सामाजिक न्याय दिन म्हणून का साजरा केला जातो? की शाहू महाराजांची जयंती असती सव्वीस जूनला. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर ला शाहू महाराजांचा जन्म झालेला आहे आणि त्या दिवशी सव्वीस जून हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर बघा मित्रांनो पुढचे जे दिन आहेत नऊ नंबर पासून पुढचे ते पण मी तुम्हाला सांगतो. एक मिनिट थांबा. तर त्यानंतर नऊ नंबरचा दिन आहे बघा मित्रांनो एकोणतीस ऑगस्ट. एकोणतीस ऑगस्ट हा राज्यामध्ये शेतकरी दिन म्हणून साजरा केला जायचा, विठ्ठलराव विखे यांचं स्मरण. परंतु मागच्या सरकारने काय केलेलं, शेतकरी दिन जो आहे तो नारळी पौर्णिमेच्या दिवशी घ्यायचं ठरवलेलं आहे. नारळी पौर्णिमेलाच विठ्ठलराव विखे यांचा तिथीप्रमाणे जन्मदिवस असणार आहे, बरोबर आहे. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे एक मध्ये विठ्ठलराव विखे विखे यांचा जन्म झालेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं कार्य जे आहे ते विठ्ठलराव विखे यांनी केलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो बावीस सप्टेंबर हा राज्यामध्ये राज्य श्रम प्रतिष्ठा दिन म्हणून साजरा केला जातो. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा स्मृतिप्रित्यर्थ हा दिन साजरा केला जातो, बरोबर आहे. बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म झालेला आहे कुंभोज या ठिकाणी कोल्हापूरमध्ये, हातकणंगले तालुक्यात गाव आहे. आणि नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ ला पुणे या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. रयत शिक्षण संस्थेची स्थापना करणारे कर्मवीर भाऊराव पाटील, बरोबर आहे. तर यांचा जन्मदिवस राज्यामध्ये श्रम प्रतिष्ठा दिन म्हणून साजरा केला जातो बावीस सप्टेंबर. त्यानंतर पाच नोव्हेंबर जो आहे तर त्या पाच नोव्हेंबरला मित्रांनो मुद्दा लक्षात घ्या, रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. विष्णुदास भावे यांचं स्मरण व्हावं म्हणून त्या ठिकाणी पाच नोव्हेंबर हा रंगभूमी दिन. पाच नोव्हेंबर ला जे आहे पाच नोव्हेंबर एक सेकंद थांबा, हा पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस मध्ये पहिलं मराठी नाटक जे आहे पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस ला पहिलं मराठी नाटक सीता स्वयंवर त्याचं नाव होतं बघा. इथं लिहूया, दुसरी पेन पेनचा कलर बदलतो, सीता स्वयंवर हे त्यांचं पहिलं नाटक आहे. ते सांगलीमध्ये त्यांनी रंगदरबार हॉलमध्ये घेतलेलं बघा, सादर केलेलं, म्हणून पाच नोव्हेंबर हा राज्यातला रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर बघा मित्रांनो एक जुलै हा राज्यामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो, राज्य कृषी दिन. वसंतराव नाईक यांचं स्मरण करण्यासाठी म्हणून हा राज्य कृषी दिन जो आहे तो साजरा केला जातो एक जुलैला. एक जुलै एकोणीसशे तेरा मध्ये वस, वसंतराव नाईक यांचा जन्म झालेला आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद या ठिकाणी, आणि अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोण एकोणऐंशीच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे सिंगापूरला, बरोबर आहे. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेल्या मुख्यमंत्री पदावर राहिलेले हे व्यक्ती आहेत बघा वसंतराव नाईक. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची कामगिरी केलेली आहेत, म्हणून महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक पण वसंतराव नाईक साहेबांना म्हटलं जातं बघा, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा दिवस आहे मित्रांनो पंधरा ऑक्टोबर. पंधरा ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करायचं मागच्या सरकारने ठरवलं होतं. डॉक्टर अब्दुल कलाम यांची जयंती आहे. डॉक्टर अब्दुल कलाम हे अकरावे राष्ट्रपती होते मित्रांनो. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस मध्ये त्यांचा रामेश्वरम या ठिकाणी जन्म झालेला आहे आणि सत्तावीस जुलै दोन हजार पंधराला शिलाँग या ठिकाणी कार्यरत असताना, भाषण करत असताना, विद्यार्थ्यांना शिकवत असताना, समजावून सांगत असताना, मार्गदर्शन करत असताना ते कोसळले आणि तिथं त्यांचा मृत्यू झालेला आहे. डॉक्टर अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम, बरोबर आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून पंधरा ऑक्टोबरला राज्य वाचन प्रेरणा दिन असं करणारा महाराष्ट्र पहिलंच राज्य आहे. त्याच्यानंतर सात नोव्हेंबर हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. तर काय झालं होतं बघा, सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये सात नोव्हेंबर एकोणीसशे सातारा मधली एक शाळा आहे बघा, तिथल्या एका शाळेतल्या रजिस्टर नंबर एकोणीसशे चोवीस रजिस्टर मध्ये एकोणीसशे चोवीस क्रमांकाच्या विद्यार्थ्याची नोंद आहे. त्या दिवशी एका विद्यार्थ्याने शाळेत प्रवेश घेतला होता आणि तो विद्यार्थी जगप्रसिद्ध विद्यार्थी असणार आहेत बघा, डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर, बरोबर आहे. डॉक्टर आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन हा महाराष्ट्र राज्याकडून मागच्या वर्षीपासून मागच्या सरकारने त्या ठिकाणी सात नोव्हेंबर विद्यार्थी दिन म्हणून साजरा करायचं ठरवलेलं आहे. तर ही सगळी दिनं आहेत महाराष्ट्राची साजरी केली जातात, बरोबर आहे. मध्ये थोडंसं पीसी हँग झाल्यामुळे थोडासा व्यत्यय आलेला आहे, तेवढा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पळवून बघू शकता, बरोबर आहे. एकदा तुमचं पूर्ण रिव्हिजन घेतो आणि मग आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबूया. दररोज रात्री आपण भेटणार आहोत मित्रांनो.
येस, दररोज रात्री साडेनऊ वाजता आपण भेटणार आहोत, करंट अफेअर्स घेणार आहोत त्याला त्यामध्ये, बरोबर आहे. आपल्या युट्यूब वरतीच ही बॅच असणार आहे दररोज रात्री साडेनऊ वाजता. आज पण असणार आहे. आपण स्वतःची एक वार्षिकी तयार करणार आहोत, त्याला आपण स्ववार्षिकी म्हणूयात. नक्की तुम्ही बघा, जेवण झाल्याच्या नंतर माझ्यासोबत तुम्ही वेळ स्पेंड करा. तुमचं करंट अफेअर्स आपण एवढं स्ट्रॉंग करून ठेवूयात, कधी पण परीक्षा घेऊ द्यात, कधीचं पण करंट अफेअर्स, नंतर तुम्हाला कोणत्या महिन्यापासून करंट अफेअर्स विचारलं जातं हे सांगायची गरज नाही. पोलीस भरतीच्या मित्रांनी फक्त आणि फक्त आपली बॅच केली तरी चालेल, बाकी कुठल्याही करंट किंवा कुठेही तुम्हाला जाण्याची काहीही आवश्यकता नाही. दररोज रात्री साडेनऊ वाजता आपण स्ववार्षिकी तयार करणार आहोत. आज आपण जानेवारी दोन हजार वीस चे लेक्चर घेणार आहोत आज साडेनऊ वाजता. बघा, महाराष्ट्रातले सर्व राज्य दिन अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. तीन जानेवारी हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो, सावित्रीबाई फुले यांची जयंती. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि सगळ्या मित्रांना सांगा ह्या चॅनल बद्दल आणि आपल्या या लेक्चर बद्दल. त्याच्यानंतर सहा जानेवारी हा पत्रकार दिन असतो, बाळशास्त्री जांभेकर यांचा स्मृती दिन. त्याच्यानंतर सव्वीस फेब्रुवारी हा राज्यातला सिंचन दिन म्हणून, राज्य सिंचन दिन म्हणून साजरा केला जातो, शंकरराव चव्हाण यांचा स्मृती प्रित्यर्थ. शंकरराव चव्हाणांचं निधन जे आहे ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चार ला झालेलं. त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा ला कुसुमाग्रज यांचा जन्म झालेला, बरोबर आहे, म्हणून त्या ठिकाणी मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. दहा मार्च हा जो आहे राज्यामध्ये राज्य उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो, लक्ष्मणराव किर्लोस्कर स्मृती. त्याच्यानंतर बारा मार्च जो आहे बघा मित्रांनो, तो बारा मार्च एकोणीसशे तेरा ला यशवंतराव चव्हाण यांचा जन्मदिवस झालेला आहे, म्हणून समता दिन म्हणून राज्य समता दिन म्हणून साजरा केला जातो. अकरा एप्रिल महात्मा फुले यांची जयंती, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, शिक्षण हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शाहू महाराजांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो, विठ्ठलराव विखे यांचं स्मरण व्हावं म्हणून. त्याच्यानंतर बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म झालेला आहे, त्यांचं स्मरण, त्यांची स्मृती ठेवावी म्हणून आपण श्रम प्रतिष्ठा दिन, राज्य श्रम प्रतिष्ठा दिन साजरा केला जातो. त्यानंतर पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस ला काय झालेलं तर सा-, सांगलीमध्ये पहिलं मराठी नाटक सीता स्वयंवर हे त्या ठिकाणी सादर केलेलं आहे, म्हणून रंगभूमी दिन, मराठी रंगभूमी दिन साजरी केली जाते पाच नोव्हेंबर अठरा पाच नोव्हेंबरला. त्यानंतर विष्णुदास भावे हे त्याचे मेन आहेत बघा, मुख्य आहे डायरेक्टर आणि सगळे सर्व सर्व आहेत त्याचे त्या नाटकाचे. आणि विष्णुदास भावे जे आहेत बघा मित्रांनो, त्यांना रंगभूमीचे एक महान कलाकार असं म्हटलं जातं, बरोबर आहे. अतिशय महत्त्वाचे व्यक्ती आहेत विष्णुदास भावे, विसरायचं नाही. नाटक म्हटल्याच्या नंतर विष्णुदास भावे यांचंच नाव डोळ्याच्या समोर येणं गरजेचं आहे. एक जुलै एकोणीसशे तेरा ला वसंतराव नाईक यांचा जन्म झालेला आहे, म्हणून राज्यामध्ये जास्त काळ मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव नाईक आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातल्या हरित क्रांतीचे जनक पण वसंतराव नाईकांना म्हणतात. कृषी दिन साजरा केला जातो. पंधरा ऑक्टोबरला वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो, डॉक्टर अब्दुल कलाम यांची जयंती. आणि सात नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जात आहे राज्य सरकारतर्फे. तर ही सगळी आहेत महाराष्ट्र राज्याची दिन महाराष्ट्र राज्यातर्फे सादर केली जाणारी. तर मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आता लगेचच्या लगेच सगळ्यांनी काय करा, या युट्यूबचं आता तुम्ही जे चार लोक बघायला लागलेले आहेत त्यांनी लिंक शेअर करा सगळीकडे, तुमच्या मित्रांमध्ये, ग्रुप्समध्ये, सगळीकडे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा. हा कुठल्या कुठल्या परीक्षांसाठी, सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती परीक्षा, राज्यसेवेला पण प्रश्न विचारला जाणार कधीतरी चलत फिरत. त्याच्यानंतर तुमची कंबाईनची परीक्षा आणि कोणत्याही परीक्षेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या हे महाराष्ट्र राज्याचे दिन विचारले जातात. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि दररोज रात्री साडेनऊ वाजता माझ्यासोबत जोडले जा. आपल्या तुकामणे युट्यूब चॅनलवर आपण सो वार्षिकी तयार करणार आहोत. जानेवारी महिना आज सुरू होणार आहे, बरोबर आहे. म्हणून ही सुवर्ण संधी साधा आणि जास्तीत जास्त मित्र.